हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ.
लोहारा सुकी नदीवरच्या पुलाचे वाजले तीन तेरा. गोली लोहाराच्या पुलाचे समाजसेवक हसन तडवी आणि सद्दाम तडवी यांनी नवीन पूल उभारण्यासाठी आमदार निवासात दिलं निवेदन. गोली लोहारा रस्त्यावरील पुलाची दुरावस्था गेल्या आठ ते दहा वर्षांपासून फार बिकट झालेली असून हा पूल पावसाळ्यात पुराच्या पाण्यामुळे कमी उंचीचा असून रस्त्याचा संपर्क तुटलेला असतो. याबाबतचे निवेदन बिरसा फायटरचे राज्य प्रसिद्धी प्रमुख हसन रुबाब तडवी आणि समाजसेवक सद्दाम बसारत तडवी नुकतेच आमदार शिरीष चौधरी यांच्या ऑफिस येथे महाराष्ट्र राज्य एन एस यू आय सरचिटणीस धनंजय शिरीष चौधरी यांच्याकडे खिरोदा येथे निवेदन आज रोजी दिले. चीफ एडिटर आसू तडवी सोबत मी अँकर समना रहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर हसन तडवी यांची खास रिपोर्ट. बघत राहा आमच्यासोबत King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.